आपण पाहत आहात Lokप्रबोधन, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
अल्पवयीन बालिकेवरील झालेल्या अमानुष अत्याचाराचा तीव्र निषेध व्यक्त करत आरोपीला तातडीने कठोरात कठोर शिक्षा देण्याची मागणी संघटनांनी प्रशासनाकडे केली. अशा विकृत प्रवृत्तीच्या व्यक्तींना कठोर शिक्षा झाल्याशिवाय समाजात सुरक्षा निर्माण होणार नाही, असे मत यावेळी व्यक्त करण्यात आले. आरोपीला लवकरात लवकर फाशी देण्याच्या मागणीसाठी रिपब्लिकन सेना, युवा क्रांती फाउंडेशन, पोलीस मित्र, पत्रकार, ग्राहक संरक्षण व माहिती अधिकार संघटना, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती, कास्ट्राईब संघटना, ऑल इंडिया पँथर सेना आणि सम्राट अशोक सेना या विविध सामाजिक संघटनांनी निवेदने सादर केली.
प्रमाणे गुन्हा दाखल झालेला आहे. पीडित कुटुंब तिथे तेथील रहिवासी होते. त्या पीडितेला मोठ्या प्रमाणावर निर्घृण खून केलेला आहे. आज रोजी राज्यामध्ये आणि देशामध्ये महिला सुरक्षित नाही. देशाचं आणि राज्याचं सरकार महिलांना सुरक्षा देऊ शकत नाही, ही सर्वात मोठी शोकांतिका आहे. म्हणून आमच्या या निवेदनाच्या माध्यमातून महिला आयोग आणि महाराष्ट्र शासनाला एक आवाहन करण्यात येते की राज्यामध्ये जर महिला सुरक्षित नाही तर महिला आयोग काय करतंय आणि राज्य शासन काय सुरक्षा पुरवित आहे. रिपब्लिकन सेना या घटनेचा तीव्र शब्दात निषेध करते. सदर प्रकरण जलदगतीच्या न्यायालयात चालवण्यात यावे. आरोपीला जन्मठेप किंवा फाशी शिक्षा झाली पाहिजे, अन्यथा रिपब्लिकन सेना राज्यभर जन आक्रोश मोर्चा, जनआंदोलन छेडेल. याला सर्वस्व जबाबदार येथील प्रशासन, शासन असणार आहे.
मालेगावमध्ये मानवतेला काळिंबा फासणारी घटना घडलेली आहे. इंडिया पॅन्थर सेना मागणी करत आहे की आरोपीला अडीच महिन्याच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून तात्काळ फाशी झाली पाहिजे. गृहमंत्री या घटनेकडे गांभीर्याने पाहत नाहीत हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. महिला आयोगाच्या अध्यक्षा या घटनेबद्दल बोलत नाहीत हे सुद्धा दुर्दैव आहे. आज प्रत्येकाला निवडणूक महत्त्वाची वाटते, पण या लहान चिमुरडीवरती झालेला पाशवी अत्याचार आणि निर्घृण हत्याकांड यावर साधं ट्विट सुद्धा करावं वाटत नाही, हे दुर्दैव आहे. आणि सर्व महाराष्ट्रातील जनतेने अशा नराधम प्रवृत्तीच्या विरोधात जनउठावाच्या माध्यमातून उत्तर द्यावं, आरोपीला लवकरात लवकर फाशी व्हावी अशी ऑल इंडिया पॅन्थर सेनेची मागणी आहे.
चार वर्षाच्या लहान चिमुकलीवर गावातल्या नराधमानं करून या लहान चिमुकलीची हत्या केली. हत्या एवढी भयानक होती की या चिमुकलीच्या तोंडावर दगडाने वार करून या लहान चार वर्षाच्या मुलीला नराधमाने मारून टाकले. त्या हत्या करणाऱ्याचं ज्या पद्धतीनं छत्रपती शिवाजी महाराजांनी रांजाच्या पाटलाचे हातपाय तोडले तसेच हातपाय याचे तोडण्याचं काम करा आणि छत्रपती शासन लागू करा. असतं नाही, पण चार वर्षाच्या मुली सुद्धा सुरक्षित नाहीत, हे दुर्दैवी आहे. या राज्याचं सगळ्यात मोठं कलंक लागणारी ही घटना मालेगाव तालुक्यात घडली. तात्काळ याचे हातपाय कलम करा आणि याला फाशीची सजा द्या अशी आम्ही मागणी करतो.